नंतर मंचावर मी आमंत्रित करतोय. मी मगाशी बोलताना सांगितलं, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा आणि ज्यांचं मंचावरती आगमन व्हावं आणि वातावरण पेटून उठावं असा शिवसेना पक्षाचा ढाण्या वाघ आदरणीय बाबूभाऊ पाटील यांना विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं. सन्माननीय मनासारखा राजा आणि राजासारखं मन असणारं व्यक्तिमत्व आदरणीय बाबूभाऊ पाटील.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना वंदन करून, त्याचबरोबर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय सर्व स्टेजवरील प्रमुख पदाधिकारी. खरं तर यायला थोडा उशीर झालाय दादा, पण भर नक्की काढून घेऊ आपण. काही अडचणी होत्या, अर्थात त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाहीत. सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलंय, ज्या ज्या लोकांनी मला काही मदत केली, मग त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं, त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर खरं तर आज सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आल्यानंतर, बाजीराव शेठ डांगर त्यांनी खरं तर निरोप घेऊन आले. बाबा परदेशी असतील, माऊली शेठ असतील, खरं तर सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असं ठरलं आणि त्या निमित्ताने खरं तर इथं आपण सगळेजण, आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. अर्थात त्यामध्ये प्रसन्न अण्णा असतील, ही सगळीच मंडळी की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंतचा हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पाहतो. खरं तर आजचा इलेक्शनचा विषय, आज दादा एक तरुण सहकारी, तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतोय. दादांचा स्वभाव मी सातत्याने अनेक वर्षापासून जाणतो. दादांच्या अडचणी असण्यापेक्षा माझ्या अडचणी होत्या आणि त्यानिमित्ताने खरं तर यायला उशीर होतो. दादा, आजची इलेक्शन सर्वार्थाने वेगळी आहे. सर्वार्थाने ही वेगळी इलेक्शन होत असताना आज तरुणाई आपल्याकडे मोठ्या आशेने बघते, सर्वसामान्य माणूस मोठ्या आशेने बघतो. विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल, आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढीच आहे, तुम्ही काही वेगळं कधी मानलं नाही आम्हाला.
परंतु इथून पुढेही तो जो पक्षाच्या संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊन आमचे सगळे पदाधिकारी असतील ते तुमच्याबरोबर काम करायला आजही आहे, मीच यायला उशीर झाला. परंतु ही सगळ्या मंडळींच्या माध्यमातून विनंती आपल्याला एवढीच आहे दादा की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून आजपर्यंत काम करत आलो आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे जी मागच्या पंचवार्षिकमध्ये जो आमदार होता त्याच्याकडून ती झाली नाही की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावेत, सहज त्यांच्यामध्ये मिसळावे आणि सहज त्या गोष्टींचं त्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं, हा एवढी एकच विनंती या स्टेजच्या माध्यमातून तुमच्याकडे मी करतो. कारण गेल्या पंचवार्षिकला मी पाहिलं, मला एक रस्ता करायला जर आडवा येत असेल, हा माजी आमदार आता माजीच म्हणायला पाहिजे, माजी झालाच आहे. मी तुम्हाला आज सांगतो, एका एका रस्त्यासाठी या माणसाने आम्हाला 10-10 वेळा हेलपाटे मारावे लागले, 2-2 केस एखाद्या गोष्टीसाठी माझ्या अंगावर घ्यावे लागल्या. माझ्यावर खोटी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन जाब विचारायचा प्रयत्न केला, 200 रुपयाचा दरोडा टाकला. 200 दरोडा 200 रुपयाचा असतो काय दादा? पण प्रशासन यांनी वाकवलं, प्रशासन यांनी यांच्या पद्धतीने झुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर 200 रुपयाचा गुराडा. आणि या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शनमध्ये आम्ही सगळे नारायणगावकर मंडळी यांना जाब विचारल्याशिवाय, यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आज सांगतो. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, स्टेजवर मंडळी भरपूर आहेत. विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे, आता जर मैदानात उतरलोच आहे तर तो विजयी होऊनच बाहेर यायचंय. पुन्हा एकदा दादांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद सरपंच साहेब. यानंतर.